Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण बांगडा फ्रायची रेसिपी करणार आहोत. तर मी ह्यात अर्धा किलो बांगडे घेतलेले आहेत. 4 बांगडे आलेले आहेत ह्या साईजचे. मी यांना अशा चिरा मारून घेतल्या होत्या आणि असे साफ करून घेतले. तर आता आपण ह्याला मॅरिनेट करूया. आपण लिंबू पिळून घेणार आहोत. अर्धा लिंबू आपण पिळून घेतलेला आहे. छान रसरशीत लिंबू आहे आपला, मस्त रस येतोय. ह्याच्यामध्ये आपण छान चोळून घेणार आहोत लिंबाच्या रसामध्ये आणि हळद आणि मीठ लावून 2 मिनिटं ठेवणार आहोत. आता हळद घालूया आपण थोडी थोडी, कारण आपल्याला परत ते मॅरिनेट करायचे तेव्हा परत आपण हळद वापरणार आहोत. थोडीच लावायची आहे आणि मीठही अगदी थोडंच लावून मॅरिनेट करायचे. हे छान चोळून घ्यायचे आपण त्याला. आता आपण 1 चमचा लाल तिखट घेऊया, हळद घेऊया थोडी, अर्धा चमचा, थोडं मीठ घेऊया, अर्धा टीस्पून काश्मीरी चिली पावडर अर्धा टीस्पून आणि आलं लसूण पेस्ट अर्धा टीस्पून, धना जिरा पावडर 1 टीस्पून. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपण कोकम आपण भिजत घातलेलं होतं ते कोकममध्ये 2 टीस्पून घालून हे छान माशांमध्ये भरणार आहोत. आता हा मॅरिनेटचा हा मसाला आपण छान करून घेतलेला आहे. आता आपण हे प्रत्येक फिशमध्ये भरणार आहोत छान कोट करून. हे मध्ये मध्ये भेगा घेतल्यात ना, त्यात पण छान भरायचा, म्हणजे आतपर्यंत टेस्ट जाती. आधी ह्यात भरून घ्यायचा आणि मग सगळीकडून चोळून घ्यायचा. हे बघा, असा भरून घ्यायचा म्हणजे ना टेस्ट आतपर्यंत उतरती आणि असं छान चोळून घ्यायचा आहे बघा, असा सर्व बाजू असे छान सगळ्या माशाला भरून घ्यायचं मस्त आणि चोळून घ्यायचं पूर्ण त्याच्यामध्ये. या ग्रेव्हीमध्ये आपण ही छान पेस्ट तयार केलेली आहे.
आता हे आपण मॅरिनेट करून घेतलेले आहे छान मसाल्यामध्ये. तर आता आपण हे 5 ते 6 मिनिटं असेच ठेवणार आहोत आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करू. तर आपण रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये ते फिश कोट करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण रवा घेतलेला आहे, 2 ते 3 चमचे रवा. आपल्याला 4 मासे हे करायचे कोट, त्याच्यामुळं 4 टीस्पून रवा आणि 2 टीस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडे थोडे मसाले घालून घेणार आहोत चवीसाठी, कारण आपण मॅरिनेट करताना पण मसाले घातलेले आहेत, त्याच्यामुळे जास्त वापरायचे नाही, थोडे थोडेच वापरायचे. बघा, लाल मिरची पावडर, किंचित हळद, थोडंसंच मीठ आणि धना पावडर, किंचित धना पावडर. आता हे चांगलं आपण मिक्स करूया आणि यामध्ये हे फिश आहेत ना, हे छान कोट करून घेऊया. हे असे फिश असे ठेवून असा वरतून असा दाब देऊन प्रेस करत करत असे कोट करून घ्यायचे पूर्ण. आणि आपण 1 टीस्पून तेल सोडलेलं आहे पॅनमध्ये आणि हा कोट केलेला फिश आहे ना, तो आपण असा छान ठेवणार आहोत. असे सगळे फिश मी करून घेते. आता थोडं थोडं तेल आपण फिशवर घालून घेणार आहोत, थोडं थोडं, अगदी किंचित. आता आपण हे पलटून घेतलेले आहेत एका साईडनी, असे दुसऱ्या साईडनी पण पलटून घेणार आहोत आपण. आता आपण 5 मिनिटं झाले, आता आपण दुसऱ्या साईडनी पण पलटून छान फ्राय करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान कडक झालेले आहेत हे, आणि मी बारीक गॅसवरच करून घेतलेले आहेत फ्राय, त्याच्यामुळं ते असे छान क्रंची होतात.
आणि लिंबू आणि कोकममध्ये आपण मॅरिनेट केल्यामुळे त्याची टेस्ट पण इतकी सुंदर होती ना, आणि आतपर्यंत आपण मसाला घातलेला आहे त्याच्यामुळे मासा आतून छान टेस्टी होतो. आणि आपण मीडियम गॅस करून हे छान तळले त्याच्यामुळं आतपर्यंत मासा छान फ्राय होतो तो छान. आता आपले फिश फ्राय झालेले आहे छान. आता आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारे आपली बांगडा फिश फ्राय तयार झालेला आहे. तुम्हाला आवडला का? माझी रेसिपी आवडली का तुम्हाला? आवडली असल्यास तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवशिकेही ही रेसिपी पाहून लवकरच शिकतील, कारण रेसिपी साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली असली तरी चव जबरदस्त आहे, अफलातून चव आहे. क्रंची बांगडा फ्राय इतका सुंदर केलेला आहे. तुम्हाला अशी रेसिपी अजून पाहायची असेल तर प्लीज संगीता's किचनला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.